सणासुदीचे दिवस आहेत आणि बऱ्याच मैत्रिणींना किंवा नवशिक्या मुलींना आपल्या स्वतःच्या हाताने मिठाई बनवायची असते आणि पाकाची गरज पडते कधी कधी. तर पाक कसा बनवायचा, साखर किती घ्यायची, पाणी किती घ्यायचं कळत नाही. तर यासाठी आपण आज एकतारी पाक कसा बनवायचा अगदी परफेक्ट याची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी इतकं साखर घालायची आहे. तर साखर कधी कधी जास्त प्रमाणातही लागू शकते. तर अर्ध्या वाटीसाठी आपल्याला पाव वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे जर एक वाटी साखर असेल तर त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी इतकं पाणी घ्यावं लागणार आहे. म्हणजेच की जितकं साखरेचं प्रमाण असेल त्याच्या अर्धं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. 1 किलो जर साखर असेल तर त्यासाठी आपल्याला अर्धा लिटर इतकं पाणी वापरावं लागणार आहे. त्याचप्रमाणे इथे मी वाटीच्या प्रमाणामध्ये तुम्हाला एकतारी पाक दाखवत आहे. तर अर्धी वाटी इतकं साखर घेतली होती तर पाव वाटी इतकं मी पाणी घातलेलं आहे आणि कमी गॅसवर 3-4 मिनटं सतत आपल्याला ही साखर विरघळेपर्यंत गॅसवर ठेवायचं आहे. या पाकाला छान खळखळून उकळी यायला लागली की एक 4-5 मिनिटांनी आपण जरा चेक करत राहायचं आहे. 1 ते अर्धी वाटी जर साखर असेल तर हा पाक तयार होण्यासाठी आपल्याला 5 ते 6 मिनटं लागू शकतात कमी गॅसवरती. यापेक्षा जास्त हा पाक ठेवायचाही नाही, नाहीतर पदार्थ कडक होऊ शकतो. आपला एक तरी पाक तयार झाला आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला थोडंसं चमचामध्ये घेऊन थोडंसं गार करून बोटावर त्याचा एक थोडासा थेंब घ्यायचा आहे आणि दोन्ही बोटांनी असं चिकटवून बोट दूर करायचं. एकदा दोनदा असं बोट चिकटवून दूर करून बघायचं आणि इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे, इथे पाहू शकता इथे आपल्या पाकाची एक तार तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही एक तारीचा पाक बनवू शकता अगदी सोप्या पद्धतीने. प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे, वेळ कमी किंवा अधिक होऊ शकते, पण चेक करण्याची ही योग्य पद्धत आहे. आणि इथे एक तारी पाक आपला तयार झालेला आहे.